आणि ज्ञानेश्वरी ताईची बिलकुल चूक नाही आहे, कारण यापूर्वी त्यांनी वेळोवेळी जाऊन SP, additional SP यांच्या सगळ्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. आमचे SP जे आहेत ते चांगले आहेत, परंतु SPंचा काम करण्यामध्ये एक दोष आहे की ते खालच्या सबऑर्डिनेटचं जास्त ऐकतात आणि परळी विशेषतः अंबाजोगाई भागामध्ये जे खालचे अधिकारी आहेत ते आकानेच नियुक्त केलेले अजून अधिकारी आहेत, त्याचा हा परिणाम आहे. या प्रकरणामध्ये मी स्वतः सुरुवातीला आवाज उठवलेला होता. नंतर जे आहे ते आत्ता काही दिवसापूर्वी बाळा बांगर नावाचे जे आकाचे जुने सहकारी आहेत त्यांनी स्वतः 15 पानाचं स्टेटमेंट दिलंय SPकडं. मग त्याच्यावरती तरी चौकशी व्हायला पाहिजे. SP फक्त याच्याकडचा तपास काढून त्याच्याकडे देणे आणि त्याच्याकडचा तपास काढून याच्याकडे देणे, यांनी महादेव मुंडेंच्या खुनाचा जे आहे ते तपास लागणार नाही. हा तपास लवकरात लवकर लागला पाहिजे. आणि मध्ये तर असा प्रयत्न झाला की ही केस CIDकडे वर्ग करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. माझं मत आहे की CIDकडे केस वर्ग करण्याची गरज नाही. बीडच्या SPंनी स्वतः लक्ष घालून तपास केला तर 8 दिवसामध्ये हे खुनी सापडते.
अण्णा, पण बीडमध्ये ज्यावेळेस संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणाची जी सभा झालेली होती त्या सभेमध्ये तुम्ही तर संपूर्ण हत्येचा सगळा पाढाच वाचलेला होता. बीडमध्ये ज्या काही लोक गायब झाली आहेत, ज्यांच्या हत्या झाल्या, त्या सगळ्यांच्या संदर्भात एक लढा उभारण्याची गरज आहे. आता हा लढा तुमच्या माध्यमातून उभा राहील का? ज्या पद्धतीने आता महादेव मुंडेचं प्रकरण झालं, त्यांची बायको आत्महत्या करते.
100% महादेव मुंडेंचं प्रकरण सुद्धा मीच काढलेलं आहे, कारण हे संतोष देशमुखांच्या अगोदरचं प्रकरण आहे आणि याच्यामधले आरोपी कोण आहेत काय आहेत ते आम्ही नाही सांगितले. आकाच्या जवळचा जो सतत आकाच्या बरोबर राहत होता त्या व्यक्तींनी त्यांची नावं सांगितलेली आहेत आणि यातले काही आरोपी जे आहेत त्यांना ऑलरेडी मोका लावलेला आहे आणि मोकामध्ये असून सुद्धा हे बीडच्या न्यायालयात फिरतात. इथपर्यंतचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे.
परंतु
तुम्ही आता असं म्हणाला की अजूनही खालच्या दर्जाचे म्हणजे खालच्या पातळीवर जे पोलीस अधिकारी काम करतायत ते आकाच्या सांगण्यावरूनच काम करतायत, त्यांच्याच कुठेतरी प्रभावाखाली आहेत.
हो,
बीडमध्ये शेकडो पोलिसांच्या बदल्या झाल्या, मग परळी आणि अंबाजोगाईमधल्या पोलिसांच्या बदल्या का नाही झाल्या?
पाहिजे तेवढ्या प्रमाणात बदल्या झाल्या, पोलिसांच्या झाल्या, खालच्या कर्मचाऱ्यांच्या. DYSP अजूनही तेच आणि त्यांच्याकडेच तपास. ज्यांनी आकाने आणलं त्यांच्याकडे तपास ठेवल्यावर तपास लागणार आहे का?
हा, तिथले PI जे आहेत तेही अजून बदललेले नाहीत, ते जागच्या जागेवर ठेवायचे. मग वरून SPनी फक्त विचारायचं काय झालंय, त्या खालच्या अधिकाऱ्यांनी सांगायचं नाही साहेब हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, अशा पद्धतीने कामकाज चालू आहे.
पण 7 महिन्यापासून तुम्ही प्रश्न उपस्थित करताय, अजूनही डीवायएसपी बदलला जात नाही.
या संदर्भात
स्थानिक पोलीस प्रशासनावरती आणि थोडक्यात गृह विभागाच्या एकंदर कारभारावरती कुठेतरी प्रभाव आहे म्हणून हे सगळं होत आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही नाही, ते जे SP आहे, SP आमच्याकडे बदलून दिलेला चांगला माणूस आहे. SPनी काही तपास जे आहेत आणि ॲक्शन घ्यायचं काम ते करतायत, परंतु सबऑर्डिनेट आमचे तिथे असलेले ॲडिशनल SP आणि हे काही हे जे आकानी नेमलेले लोक आहेत हे एकत्रितरित्या बसून चर्चा करून पाहिजे तसं फिडिंग SPला करतात आणि म्हणून SP सुद्धा काही वेळा त्या ठिकाणी गर्तेत येत आहेत, असा प्रकार या ठिकाणी दिसतो.
आकावरती पालकमंत्री प्रसन्न आहे का? ज्या पद्धतीने पालकमंत्री आले, त्यांनी धूमधडाक्यात आपला कारभार घेतला, मग नंतर जैसे ती परिस्थिती आली का?
नाही, आका पालकमंत्री आकाला सपोर्ट करत नाहीयेत. त्या परळीमध्ये तुम्ही बघा एवढं मोठं हत्याकांड संतोष देशमुखासारखं केलं आणि महादेव मुंडेच्या खुनामध्ये सुद्धा आकाच आहे. डायरेक्ट आकाचे लागेबांधे आहेत, आकाच्या जवळपासचे जे लोक आहेत त्या सगळ्यांचीच नावं त्या ठिकाणी पुढे आलेली आहेत. आणि अजूनही त्या परळीमध्ये बोर्डावरती कदाचित धनंजय मुंडेचा फोटो छोटा आणि आकाचा फोटो मोठा आहे.
पण हे आका कोण आहेत?
तुम्ही जे म्हणताय
सातत्यानं तुम्ही आका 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 उल्लेख करतायत, आकांचं नाव काय?
आका जेलमध्ये आहेत का?
आका सध्या जेलमध्ये आहेत, कोण आका आहे ते तुम्हाला माहिती.
7 महिने झाले तुम्ही म्हणताय हे प्रकरणामध्ये डीवायएसपी वगैरे सगळी मंडळी प्रभावाखालची आहेत आणि
7 महिने नाही, 21 ऑक्टोबर 2023 म्हणजे आता 2025 ऑक्टोबर येईल.
प्रकरण पुढे येऊन 7 महिने झाले, प्रकरण पुढे येऊन 7 महिने झाले, तुम्ही 7 महिन्यांपासून प्रामुख्याने मांडताय आणि आता त्याला चर्चेत येत आहे. खरं तर 7 महिन्यात त्याच्यावर कारवाई का नाही झाली संबंधित पोलिसांवर?
मी स्वतः लेखी पत्र SPना दिलेलं आहे, परंतु SPनी ज्यांच्याकडे तपास होता त्यांच्याकडून दुसरीकडे काढून दिला, ज्या दुसऱ्या DYSP कडे दिला ते रजेवर निघून गेला, त्याच्याकडून काढून परत तिसऱ्याकडे दिला. ते जे ज्यांच्याकडे दिला त्यांची नियुक्तीच आकाने केलेली आहे. ते अधिकाऱ्यांनी कसल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. आणि आता मी म्हणत नाही, ते एकेकाळी त्यांच्याबरोबर सतत चिटकून असणारे बाळा बांगर नावाचे व्यक्ती आहे, त्या मुलांनी जबाब दिलेला आहे. त्याचं चौकशी करायच्या SPनी चौकशी करायला पाहिजे त्या जबाबावर.
पण आता तुमच्याकडनं
केवळ 12 गुंठ्यासाठी मारलं असं बीड जिल्ह्यातील आष्टीचे आमदार सुरेश धस म्हणालेले आहेत. इतकंच नाही तर महादेव मुंडेंची हत्या करून त्यांचं चामडं, हाड, रक्त हे आकाच्या कार्यालयात होतं असा खळबळजनक आरोप सुरेश धस यांनी केला. सगळ्यांची नावं वाल्मिक कराडचा जुना सहकारी विजय सिंग उर्फ बाळा बांगर यांनी मीडियासमोर बोलताना तसे वक्तव्य केले होते. दरम्यान विधान भवनात बोलत असताना धस म्हणाले की महादेव मुंडेंच्या प्रकरणी आता माहिती समोर आली आहे. त्या प्रकरणात गोट्या गित्ते, राजू फड, वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा या सर्वांची नावं बाळा बांगर यांनी मीडियासमोर घेतली आहे. बाळा बांगर हा जो आका बरोबर असणारा माणूस आहे त्याने मीडियासमोर हे सगळं सांगितलेलं आहे. आणि पुढे सुरेश धस म्हणालेले आहेत की बाळा बांगर यांनी असं म्हटलं, मी जेव्हा आकाला भेटायला गेलो तेव्हा त्या माणसाचं चमडं, हाडं आणि त्याचं रक्तही यांच्या ऑफिसच्या टेबलवर होतं, हे बाळा बांगर बोलले. यानंतर त्यांनी तक्रार दिली. त्या ज्ञानेश्वरी ताईंना औषध प्यायची वेळ SP कार्यालयासमोर आली, मग त्यात त्या ताईंची काय चूक आहे असा सवाल सुरेश धस यांनी यावेळेस उपस्थित केलेला आहे. तर मंडळी, बाळा बांगर यांनी हे खळबळजनक खुलासे पुन्हा एकदा केलेले आहेत. मागे एकदा त्यांनी अशाच पद्धतीनं एक पत्रकार परिषद घेऊन मोठे खुलासे केले होते आणि त्यानंतर देखील मोठी खळबळ ही बीड जिल्ह्याच्या राजकारणात तसेच समाजकारणात ही उमटलेली होती. माणसाचं हाड, रक्त आणि सगळ्या गोष्टी टेबलावर होत्या. महादेव मुंडे हत्या प्रकरणात सुरेश धसांकडनं हा खळबळजनक आरोप करण्यात आलेला आहे. परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरणात नवीन वळण आलेलं आहे. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर भाजप आमदार सुरेश धस यांनी गंभीर आरोप केलेला आहे. धस यांनी 12 गुंठे जमिनीसाठी ही हत्या झाल्याचा दावा केलेला आहे. गोट्या गित्ते, वाल्मिक कराड यांचा या प्रकरणात सहभाग असल्याचा दावा देखील केलेला आहे. परळीमधील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणात पुन्हा एकदा मोठ्या चर्चेंना उधाण आलेलं आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी या हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी हत्येचा प्रयत्न देखील केलेला आहे. सध्या त्यांच्यावर बीडच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यातच वाल्मिक कराड आणि त्याचे जुने सहकारी विजय सिंह उर्फ बाळा बांगर यांनी या हत्या प्रकरणी वाल्मिक कराड, त्याचा मुलगा आणि या सर्व मंडळींचा सहभाग असल्याचा दावा केलेला होता. तसेच महादेव मुंडे हत्या प्रकरणात गोट्या गित्ते हा सायको किलर आहे, आमचीही हत्या करू शकतो अशी भीती देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केलेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणावर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी हे खळबळजनक खुलासे आणि आरोप या ठिकाणी केलेले आहेत. सुरेश धस यांनी नुकतंच विधान भवनाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी महादेव मुंडे प्रकरणात विजयसिंह बांगर यांनी केलेल्या आरोपांबद्दल विचारणा करण्यात आली.
त्यावर त्यांनी थेटपणे भाष्य केलं, महादेव मुंडेला फक्त 12 गुंठ्यासाठी मारलाय, तो गरीब माणूस होता असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. फक्त 12 गुंठ्यासाठी त्याला मारण्यात आलेलं आहे असा खळबळजनक आरोप त्यांनी केलेला आहे. गोट्या गित्ते हा सायको किलर आहे, फक्त 12 गुंठ्यासाठी त्याने जीव घेतलाय, तो गरीब माणूस होता. महादेव मुंडेंच्या प्रकरणी आता माहिती समोर येते. त्यात गोट्या गित्ते, राजू फड, वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा या सर्वांची नावं बाळा बांगर जो आकाच्या बरोबर असायचा त्याने मीडिया समोर घेतली आहे असं सुरेश धस यांनी वारंवार सांगितलंय. मी जेव्हा आकाला भेटायला गेलो तेव्हा एक माणसाचं चामडं, हाडं आणि त्याचे रक्तही यांच्या ऑफिसच्या टेबलवर होते हे बाळा बांगर बोललेत. यानंतर त्यांनी तक्रार दिली. त्या ज्ञानेश्वरी ताईंनी औषध प्यायची वेळ का आली, SP कार्यालयासमोर ती वेळ का आली, मग त्यात त्या ताईंची काय चूक आहे असा सवाल देखील सुरेश धस यांनी यावेळेस उपस्थित केलाय. हे लोक किती वेळ आका कंपनीसाठी काम करतात? काही दिवसांपूर्वी झालेल्या एका तारखेवेळी आकाच्या ग्रुपमधील एक मोक्का असलेला आरोपी कोर्टात येतो. बीडचे पोलीस नक्की काय कारवाई करतात? ज्ञानेश्वरी मुंडे या ताईने प्रत्येक वेळी पोलिसात जाऊन माझ्या नवऱ्याचं काय झालं असं विचारलं. 21 ऑक्टोबर 2023 पासून ती माऊली आणि तिचा भाऊ हे दोघे लढतात. काल त्या ताईने विष प्राशन केल्यानंतर आता पुढे तपास दिला गेलेला आहे. त्यानंतर आता सांगतात की गोट्या गित्तेला पकडण्यासाठी पुण्याला टीम पाठवण्यात आली. ज्या दिवशी बाळा बांगरने स्टेटमेंट केलं त्या दिवशीपासून तो फरार आहे. त्या आरोपी पोलिसांनी का उचलले नाही, त्यांचे मोबाईल का चेक केले नाही, हे लोक किती वेळ आका कंपनीसाठी काम करतात हे समोर येऊन जाईल आणि असा आरोप देखील यावेळेस सुरेश धस यांनी केलेला आहे. तर म्हणजे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं आहे, तुमचं मत आणि तुमच्या प्रतिक्रिया या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.